तर बघा मस्त अशी सकाळी सकाळी सुरुवात झाली आहे कामाची बी आणि व्हिडिओची बी। खूप छान असं प्रसन्न वातावरण आहे आणि फुलं बघा खूप छान अशी फुलं आली, उमललेली होती। एक तर एकदम असं कमळाच्या फुलासारखंच फुल होतं, खूप छान होतं। आणि नाव काय आहे ते तर काही माहीत नाही मला, पण खूप छान असं फुल होतं। तर असो चला, तर आता सकाळचे कामच, रात्रीचे भांडे जे घासलेले होते ना ते लावून देते आता। आणि एका साईडला आहे ना दूध पण तापायला ठेवलं आहे, चहा पण ठेवते आहे। म्हणजे सकाळी सकाळी फ्रेश फ्रेशमध्ये कामाला सुरुवात झाली ना तर खूप छान वाटतं, कामं पण पटपट होतात। आणि थोडंसं आळस जर केला ना तर आळसच येऊन जातो। तर पहाटे 5 वाजेपासूनच कामाला सुरुवात होती, खूप छान होती।
हॅलो, गुड मॉर्निंग. मी उर्मिला, माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला आता सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात झाली. खूप छान असं वातावरण आहे, प्रसन्न वातावरणामध्ये व्हिडिओला सुरुवात झाली आहे. तर चला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा.
तर चला सकाळी सकाळी ना मस्त अशी व्हिडिओला सुरुवात झाली. सकाळचं मस्त असं फ्रेश वातावरण आणि पक्ष्यांचा खूप असा चिवचिवाट। तर असो चला आता आहे ना सकाळी सकाळी भाजीची तयारी करते मी। आणि आता आपण वाळवणाचा जो पदार्थ केला होता सांडगे म्हणजे वडे, तर त्याची भाजी करते मी। त्यासाठी मोठे 2 आकाराचे कांदे कापून घेतले आणि वडे पण घेतले। आमच्याकडे वडेच म्हणते याला, त्यामुळं तोंडामध्ये वडेच येतात। तर हे वडे ना चांगले तेलामध्ये भाजून घेते। तर काही ठिकाणी ना याला सांडगे पण म्हणतात, पण आमच्याकडे ना वडेच म्हणतात, त्यामुळं तो शब्द येतो तोंडामध्ये वडे म्हणजे। तर चला असो आता आहे ना हे वडे ना चांगले तेलामध्ये भाजून घेते लालसर कलरवरती। आणि त्यानंतर पुढची वेळ भाजीला म्हणजे भाजीची तयारी करते। तर त्यासाठी कांदा पण कापून घेतलाय मी। यामध्ये ना तुम्ही टोमॅटो पण घालू शकतात, पण मला म्हणजे नव्हतं आमच्या घरी, त्यामुळं मी काही घातलं नाही। तर बघा मस्त असे वडे पण भाजून झाले आपले। तर आता हे वडे काढून घेते मी। एकदम साधी सिंपल रेसिपी आहे, खूप सोपी आहे आणि पटकन होणारी आहे। तर चला 2 पळ्या तेल पण टाकले, त्यामध्ये जिरे मोहरी टाकली, ती पण चांगली तळली। आता लसूण टाकला आहे, लसूण पण चांगला तळून घेते। त्यानंतर कांदा टाकायचा आहे, कांदा पण चांगला गुलाबी होईपर्यंत आहे ना परतून घ्यायचा आहे, म्हणजे कच्चापणा त्याचा जाईल आणि कचकच असा दाताखाली लागत नाही। जरी आपण शिजून घेतो ना तो परातला नाही ना तर कचकच लागतो दाताखाली, तर तसा लागू नये त्यासाठी ना मस्त असा कांदा परतून घ्यायचा आहे। तर बघा मस्त असा कांदा मऊसूद झाला आहे। तर बघा मस्त असा कांदा परतला आहे ना, आता कलर पण बदलेल दिसतो त्याचा। तर 2-1 मिनटं आहे ना अजून परतून घेऊ, म्हणजे आहे ना चांगला परातल्या जाईल। तर आमच्याकडे आहे ना अशाच पद्धतीचे झारून वडे करतात आणि काही ठिकाणी कसे तोडून करतात हाताने, हाताच्या पाची बोटाने ना वडे तोडायचे, त्यानंतर ते उन्हाला वाळवण म्हणजे वाळत घालायचे, 2-1 दिवस चांगले कडक वाळत घालायचे आणि त्यानंतर त्याची भाजी करायची। तर आम्ही करतो ना तसे काय 2 दिवस काय वाळत घालायची गरज नाही पडत, एका दिवसामध्येच ते कडक वाळून जातात आणि संध्याकाळी भाजीला पण कामं येतात। पण माझ्याकडून भाजीला म्हणजे भाजीला होतं ना, त्यामुळं भाजीच करणं झाली नाही. तर आज मी भाजी करते वड्याची. तर त्यासाठी ना मी आता कांदा पण चांगला परतून घेतला आहे आणि आपले घरातलेच बेसिक मसाले टाकते. तर 2 चमचे धना पावडर टाकली, 2 चमचे लाल तिखट टाकलं आहे, पाव चमचा हळद टाकले, थोडासा हिंग टाकला आहे आणि थोडासा गोडा मसाला टाकला आहे. पाव चमचे हिंग, पाव चमचा पाव चमचा हळद, किंचितसा हिंग टाकला आहे आणि थोडासा पाव चमचा गोडा मसाला टाकला आहे आणि पाव चमच्यात काळा मसाला टाकला आहे. तर सर्व मसाले असे तळून घेतले. त्यानंतर वडे शिजतील ना एवढं पाणी टाकलं आहे, मीठ टाकलं आहे. तर आता चांगली उकळी येऊ देऊ. उकळी आल्यानंतर वडे टाकायचे त्यामध्ये आणि जास्त काही वेळ लागत नाही, 10-1 मिनिटामध्ये चांगले वडे शिजून होतात. तर आता आपण आहे ना आरावरती असे मस्त भाजी शिजू देऊ. हे बघा मस्त अशी भाजी शिजली, बघितलं ना छान भाजी झाली आहे.
आता 10 वाजले, तर घरातली सर्व अशी कामं आवरली आहे. तर आता मी मळ्यात आली होती, म्हणजे इथं घराच्या पाठीमागच आली आहे आणि इथं गहू वाळत टाकले आहे मी. हे बघा गहू वाळत टाकले ना, तर त्याच्यावरचा कागद काढायला आली होती. तर इथं मला गव्हाचा सर्व पण गोळा करायचा आहे वावरामध्ये. तर परवा दिवशी मशीनने ना गहू काढला आहे, त्याचा सर्व राहिला होता ना तो गोळा करायचा आहे. तर मी इथं मळ्यात आली आहे सर्व गोळा करायला. तर भरपूर अशा ओंब्या पडलेल्या असतात, त्याच्यात भरपूर दाणे निघतात. तर चला आता आहे ना सर्व गोळा करून घेते आणि ऊन पण खूप होईल नंतर, मग बघू आज होतो का नाही. चला सर्व गोळा करून घेते आणि नंतर तुमच्याशी बोलते कसं सर्व गोळा करतात हे तुम्हाला मी दाखवते. चला तर हे बघा चक्कूच्या झाडाखाली पाखरं कसे चक्कूचा नाश करून टाकतात. हे बघा कच्चे चक्कू असं तोडून टाकतात, खूप खूप चक्कू पडलेले असतात. आता हे सर्व गाईला न्यावं लागतील. तर चला इथं जवळच सर्व गोळा करायचा आहे. मी गोणी घेऊन आली आहे. तर इथं आमचा गहू आता हा गहू काढला आहे. तर सर्व दाखवते मी तुम्हाला कसा राहतो. तर अशा आहे ना कोपऱ्याला असे गहू म्हणजे ओंब्या राहिलेल्या असताना, तर ह्या ओंब्या आहे ना ह्या राहिलेल्या असताना तर ह्या अशा खुडून घ्यायच्या. हे बघा अशा, आणि त्या गोणीत टाकायच्या आणि न्यायच्या. तर ह्या बघा किती असा सर्वा पडलेला आहे. तर एवढा सर्वा गोळा करायचा आहे आता आणि एवढ्या पूर्ण वावरामध्ये. तर बघा एवढं गोणीभर आम्ही दोघांनी गोळा केला आहे. विराज पण आला तर मला जोडी. आता 11:30 वाजले, खूप ऊन झालंय. आता आम्ही घरी चाललोय, परत येऊ संध्याकाळी. तर भरपूर राहिलेला आहे अजून, तर आता संध्याकाळी येऊ. चला
तर बघा दुपारून पण आलोय आम्ही इथं सर्व गोळा करायला. राहिलेला होता ना तो सर्व गोळा करून घेते आता. तर आता आहे ना दुसरी गोणी आणली आहे आणि कडाकडाचा जे ओंब्या होत्या ना त्या कापून घेतल्या आहे. म्हणजे पहिले कसे गहू सोंगून घ्यायचे तसे त्या प्रकारे माझ्या पाठीमागं कसं आहे ना त्या मोठी मोठी ठेवलेल्या, तर त्या आहे ना कापून घेतल्या मी. आणि आता खाली जो सांडलेला आहे ना तो भरून घेते, म्हणजे गोळा करून घेते ओंब्या.
बंद झालं असेल बरं का? झालं का नाही? फोन आल्यावर आहे ना ग, नेटच बंद होऊन जातं. येस.
तरी बघा गोळा करतोय, लय खूप म्हणजे खूप सरवा पडेल, तो गोळा करायचा आहे अशा पिशवीमध्ये। सकाळी केला होता, मीन विराज आली होती, त्यानंतर दुपारी खूप ऊन पडलं, आम्ही घरी गेलो, त्यानंतर आता परत आली आहे। तर पाठीमागं बघा असा कडाकडाला कसा गहू पण राहून जातो, तो पण सोंगून न्यावा लागतो आणि अशा ओंब्या पण खुडून न्यायच्या राहते। पाठीमागचा गहू
दाखवला कोणता?
राहिलेलं हे बघा अशा प्रकारचा गहू पण राहतो मागं आणि वांब्या पण राहत्या। त्या किती नुकसान होतं पहिलं ना, हार्वेस्टाना काढलं तरी पण एवढं नुकसान होऊन जातं।
पूर्ण दांडात पडेल,
पाय ना पूर्ण दांडात पडेल इडून तिडून।
कमी नाही आहे त्या, लई आहे, गोणी भरून जाईल इकडची तिकड.
अरे 3-4 गोण्या नेल्या पण मी 4 गोण्या नेल्या.
हा हा का?
हा मोठ्या मोठ्या 4 गोण्या नेल्या, आता ही 5वी गोणी। आणि पाय ना किती निघा राहिलं त्या अशा, त्याच्यामध्ये गहू पण आहे, अशा जाड्या जाड्या वांब्या आहे.
तेच ना. 3-4 दळणात काम होऊन जाईल एवढ्या ह्याच्या.
मग नाहीतर गाईला काम येते.
हा, म्हशीला गाईला नाही.
हा गाय आहे ना आपल्याकडे आपली,
हा.
तिला काम येते.
हम्म.
हा गहू सोंगते मी आणि एवढी गोणी ना वेचून काढलाय सर्व, आणि हे सोंगून आता घरी जायचंय, संध्याकाळ झाली। आज आहे ना कंटाळा आलाय सर्व याचायचा।
चाल ग आता, चाल ना. हम्म?
आता एवढं आहे ना कापून घेऊ आणि घरी जाऊ।
उभी राह ग, उभी राह ना. हम्म.
बघा संध्याकाळी आम्ही घरी आलो, चहा पाणी झाला, त्यानंतर आता बोंबलाची भाजी करते। बोंबलाचे पीस करून घेतले, बारीक बारीक तुकडे केले आणि आता आहे ना ही तर बघा मस्त असे लालसर होईपर्यंत बोंबील तळून घेते। मस्त लालसर होईपर्यंत बोंबील तळून घ्यायचे चांगले। आज आहे ना बाबांना बोंबलाची भाजी बनवायची होती ना, तर म्हटलं चला तुमच्या संग पण शेअर करावं थोडीशी। काढून घेतले. या तेलामध्येच आता आपण आहे ना मसाला तळायचा आहे। यामध्ये ना मी थोडेसे शेंगदाणे आणि खोबरं घेतलं होतं, ते तळतीये। तर एकट्यापुरतीच भाजी ना, त्यामुळे मग भाजी थोडीशीच करते। तर
मसाले तळून घेऊ आणि त्यानंतर आहे ना शिजण्यापुरतं थोडंसं पाणी टाकू। एकट्याचीच भाजी त्यामुळं पाणी ना थोडंसं कमीच टाकायचं, एक ग्लास भरून पाणी टाकलंय मी, शिजायला पण पाणी लागेल।
तर बघा मस्त अशी आपली भाजी झाली तयार।
तर चला व्हिडिओची एंडिंग ना इथंच करणार आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय, धन्यवाद.